बंधूंनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 21 नोव्हेंबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 150 गाड्याची आवक आहे. आज थोडासा उशीरनं आपण हा व्हिडिओ करत आहोत. 1600, 2000. 23.5, 2400 रुपये. रोजच्या प्रमाणेच आज मार्केट चालू आहे. जुन्या कांद्याचा टॉप वन कांद्याचा रेट हा 2100पासून ते 2700 रुपयेपर्यंत काही बोटावर मोजणे इतकी वकल केलेली आहेत. तर एक नंबर सरासरी कांदा हा 1700 ते 2000 रुपये असा जुना कांदा विकतोय. तर दोन नंबर कांदा हा जुना 1400 ते 1600 विकतोय. गोलटा गुलटी 100 रुपयापासून 1300 रुपयेपर्यंत विकते आहे. नवीन कांद्यामध्ये एक नंबर कांदा 1000 ते 1500 रुपये मोजकीच वक्कल विकतात. तर दोन नंबर कांदा हा 400 ते 900 असा विकतो आहे. तर तीन नंबर कांदा हा 100 रुपयापासून ते 300 रुपयेपर्यंत फक्त नवीन कांदा विकतो आहे. तर असे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील बाजारभाव. बाजारभाव हे वाढत असताना सध्या दिसत नाहीत. ही परिस्थिती आणखी किती दिवस जाईल हे सांगता येत नाही. नमस्कार.